नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 6/7/2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी. मी सर्व व्ह्युअर्सला, सबस्क्रायबरला आषाढी एकादशीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज प्रथम दर्शनी पाहणी केली असता धना मेथी शापूची आवक कालच्या परवाच्या तुलनेत थोडी कमी झालेली नारायणगाव मार्केटमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. त्याचं कारण पाऊस आणि आज आषाढी एकादशी असल्यामुळे थोडी आवक कमी झालेली आहे असं व्यापारी बांधवांचं, शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे. तर असेच नवनवीन प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासनाने आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा आणि एक विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे. मेथी.
1800, 1800, 1900, 2001, 11, 2100, 11, 2200, 11, 2200, 11, 51, 60, 2300, 2300, 2300, 2300, 2300, विल्सन बाबा.
2300 रुपये बीट झाले मेथी.
चला, 2001, 2001, 11, 51, 60, 11, 51, 2151, 2151, संतोष मुळे.
मेथी. 2151 रुपये बीट झाले.
2001, 2001, 2001, 2001, 2100, 51, 2200, 2200, 2200, विकास नाशिक.
मेथी. 2200 रुपये बीट झाले मेथी. 3001 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
1401, 1401 BTC. चलो.
मेथी 1401 रुपये बीट झाली. 1401 रुपये बीट झाली.
51, 15 51, 15 51, 15 51.
मेथी 1551 रुपये बीट झाली.
15 51, 60, 60, 70, 70.
मेथी.
15 70, 15 70, 80, 90, 1600, 1600, 16, 16 25, 16 25.
मेथी.
30, 16 30, 16 30, 16 30, 16 30.
1630 रुपये बीट झाली मेथी.
700, 700, 11, 800,
अशोका कोथिंबीर.
1300, 1400, 51, 15, 1600, 1600, 1700, 1800, 1900, 1900, 51, 2001, 2001, 2001, 2001, गव्हाणे.
2001 रुपये बीट झाली.
2001, 2001.
पुन्हा अशोका.
2001, 2001, चला.
1, 2, 3, 4.
1200, 1300, 51, 60.
मेथी.
1400, 11, 25, 51, 60, 70, 1500, 15, 25, हा?
15.
30, 15 30, 40, 15 40 15 40 51 60 15 60 15 60 15 60 15 60 70 15 70 80 80 1600 1600 1600 16 16 16 16 16 25 25 16 25 16 25 51 16 51 60 16 60 16 60 16 60 16 60 रहीम चला या.
30 करा. 60.
500 500 500 500 25 51 600 11 11 611 25 51 51 651 651 651 651 651 संतोष.
मेथी.
11 1001 11 51 60 60 1060 1100 1100 51 51 60 1200 12 51 1300 13 13 1400 1400 1400 1400 1400 1400 1400 14 14 14 14 14 14 14 51 14 51 14 51 14 51 1500 1500
मालवाल्ला आहे. गावठी का? गावठी आहे ना? हा, गावठी. गावठी कोथिंबीर.
51 टाका.
51 15 51 15 51 15 51 बाबू जाधव.
1551 रुपये बीट झाली.
1001 1001 1100 1200 1300 1400 14 1500 15 15 25 51 60 60 15 60 15 60 बाबू जाधव.
गावठी कोथिंबीर.
चला.
1560 रुपये बीट झाली.
700 700 11 51 800 11 900 11 1001 11 51 1100 1100 11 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 25 51 1200 1200 51 1300 1300 1300 1300 मांढरे.
बाबू जाधव. गावठी कोथिंबीर.
11.
11 11 25 25 30 51 60 1100 11 1200 11
गावठी कोथिंबीर.
25.
1300 11 1400 1400 1400 1400 1400 1400 किरण पिंगळे. 1400 1400 1400 1400 1400 एकच सगळी 1400 1400 चला.
गावठी कोथिंबीर. सॉरी, अशोक आहे, अशोक आहे, सॉरी.
1500 1500 15 1600 1700 1800 1900 51 60 2001 2001 11 51 60 2100 11 51 60 2200 22 51 2300 2300 2300 संदीप.
मेथी. Thank you. 2300 रुपये बीट झाली मेथी.
एक 1400 मांढरे 1400 14 25 51 60 1460, 1460.
मेथी 1401 रुपये बीट झाली. 1460 रुपये बीट झाली मेथी.
1300, 1300, 1300, 1300, 1300, 1300, 1300.
मेथी.
बापू दादो चला. 1500, 1600, 1700, 1700, 1800, 1900, 2001, 11, 25, 2100, 11, 21, 11, 51, 60, 60, 70, 2200, 2200, 51, 60, 70, 80, 22 80, 2300, 23, 51, 60, 23 60, 23 60, 23 60.
मेथी.
Shewale.
2360 रुपये बीट झालं मेथी परत.
2001, 2001, 11, 2100, 2100, 11, 51, 2200, 2200, 51, 60, 22 60, 22 60, 22 60, 22 60. चला.
2260 रुपये बीट झालं मेथी.
चला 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 चला. 1500, 1500, 25, 51, 1600, 1700, 1800, 1900, 1900, 1900, 51, 2001, 11, 11, 51, 2100, 2100, 2100, 51, 2200, 2200, 2200, 2200. Yogesh Shewale.